मी बोलतोय. हे कार्य करायला मी वाचलंच पाहिजे असं नाही. मी ज्ञानेश्वरीवर बोलणार आहे नक्कीच, हे वाचलंच पाहिजे असं नाही. रोजचा चित्रपट आणि मालिका आहेत, त्या मालिकेमध्ये एक सुरुवातीला काही सेकंदासाठी एक बोर्ड येतोय, बोर्ड आत्तापर्यंत कोणीही वाचलं नाही, मीही वाचला नव्हता. त्या बोर्डवर काय असतं माहिती आहे? या मालिकेतील, या चित्रपटातील सर्व पात्रे काल्पनिक असून या पात्रांचा जिवंत अथवा मृत व्यक्तीशी अजिबात संबंध नाही. आता माझाही बोर्ड येतोय. माझं 1.25 ते 1.5 तासाचं होणारं भाषण हे समडोळीतल्या कोणत्याही जिवंत अथवा मृत व्यक्तीशी अजिबात संबंधित नाही. असेल तर तो केवळ योगायोग समजावा. झालं, आपण मोकळं झालो, कायदेशीर मोकळं झालो आपण. म्हणजे 40,000 रुपये घेऊन बाहेरचा माणूस येऊन ना शिव्या घालून गेला ना, भारी वाटायला लागते, टाळ्या वाजवतोय आपण, अरे भारी भारी, होय सगळंच काढून गेलं तसं, भारीच काही. पण घरातल्या बाप माणसानं दोन शब्द सांगितले ना, नाही. आणि त्याच्यामुळे काय बिघडले ते एका तासात ऐका तुम्ही. आणि हे जर दुरुस्त करता आलं नाही तर ही मंदिरं उद्या काही कामाची राहणार नाहीत, काहीच कामाची राहणार नाहीत. माझा अजिबात मोबाईलवर राग नाही, अजिबात नाही. पण समोर बसलेल्या लोकांना माझी एक विनंती आहे, किंवा बाजूला जे माझे गावचे बंधू भगिनी ज्येष्ठ जे बाजूला बसलेत, इथं वाचणारे लोक फक्त पारायण नाही करत. तुम्ही वाचत असताना जी जी लोक तुम्हाला मदत करतात ना, ती सगळी पारायणामध्ये सहभागी आहेत. म्हणजे तुमचं पारायण चालू असताना आजूबाजूचे लोक तुम्हाला मदत करतात, ते गोंधळ करत नाहीत, ते शांतपणे सगळं करतात, म्हणून ते पारायणाचा एक भाग आहे. तुम्ही वाचत असताना मदत करणारी प्रत्येक व्यक्ती पारायणात सहभागी आहे. आणि म्हणून जेव्हा मी काही करतो त्यातलं मी घेतो काय, मी ज्या विषयावर आलो होतो, अजिबात माझा मोबाईलबद्दल राग नाही, तंत्रज्ञानावर राग असू नये, पण तंत्रज्ञानाच्या मागचं तत्वज्ञान जी लोक विसरतात ना, तेव्हा ते तंत्रज्ञान बहुतेक वेळेला विनाशाकडे नेते. आणि आज आम्ही बघायला लागलोय आणि तीच घटना चालू आहे. ज्ञानेश्वरी पारायण करायचं आहे आपल्याला, हे सगळं करायचं आहे. पण हे करताना ज्ञानेश्वरीमध्ये ज्या 9000 ओळी आहेत, 9000 ओळ्या म्हणजे 700 श्लोक होते भगवद्गीतेत, त्याच्यावर झाली टीका, टीका करणे म्हणजे त्याच्यावर विचार चिंतन करणे, आणि त्याच्या 9000 ओळ्या झाल्या. आणि या 9000 ओळ्यामध्ये एक ओळी एवढी जबरदस्त आहे, नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी एक तरी ओवी अनुभवावी. एकच असा श्लोक आहे, संपूर्ण आमच्या जीवनाचं वर्णन करतोय. खरं म्हणजे नामदेव आणि ज्ञानदेव मित्रच की. नामा म्हणे एकच संत श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. याचा अर्थ काय? आमचं पारायण झाल्यानंतर 9000 ओळी आम्ही वाचतोयच की. मग अनुभवणे म्हणजे काय? समोर दुकान आहे, काच आहे, काच ग्लास आहे, ग्लास, आणि त्या काचेच्या आत पंचपक्वान मांडलेत आणि बाहेर नाही मी म्हणालो किती छान आहे, किती छान आहे, किती छान आहे. सांगता काय चव कशी आहे? नाही. ते तुम्ही फक्त रंगावरून म्हणाले किती छान आहे. त्यातला एक पदार्थ जेव्हा जिभेवर जाईल ना आणि पोटात जाईल तेव्हा त्याची खरी चव कळाली. पोळ्या वाचून नाहीत उपयोग, किमान एकतरी माझ्या जीवनात उतरली पाहिजे. आणि हट्ट आहे, जिथं जिथं ज्ञानेश्वरी पारायणला माझं प्रवचन असतं ना, त्यांना आधी सांगितलेलं असते की म्हटलं मला कुठल्या त्या तुमच्या सूत्रात बांधून ठेवू नका, या ग्रंथावर बोला, त्या तत्वावर बोला. आता समाजाला काय पाहिजे ना, आणि जे मला माझ्या गुरुनी सांगितलंय ना त्या तत्वावरच मी बोलणार, त्यामुळे तुम्ही सांगू नका ते. आणि मग ज्या वेळेला आम्ही त्या मोबाईलचा विचार करतोय ना, तर परवा सांगतो काय काय घटना झाली. एका ठिकाणी एक व्यक्ती वारली होती आणि अंत्यकार्याला मी गेलो होतो. गावाचं नाव सांगत नाही, फुटपट्टे घेऊनच बसलेले असतात, ह्या गावात कोण आहे बघा याचा पाहुणा. गेलो आणि त्या गावची पद्धत अशी होती, एका ठिकाणी काय काय यंत्रावर एक 2-3 प्रेत जाळत होती आणि मी एका व्यक्तीजवळ बसलो होतो. झालं, प्रेत जळत आलं, संपलं सगळं. मग कोणीतरी उठला, मग ज्या त्या पद्धतीप्रमाणे ते हातात ते गवत काय घेतात घेतला, नाव कोणाचं आलं तर कोणी म्हणू नका आमच्यावरून घेतलं म्हणून. आणि तो म्हणाला आज या या तारखेला या तिथीवर रामरावांना देवाज्ञा झाली. ते माझ्यावर राहिलं होतं. ते म्हणलं साहेब हे रामराव आहे? होय. मग आमचं पाहुणा मेला, त्याचं नाव आत्माराम होतं, मग आलोय कुठे मी? म्हणलं ते पलीकडचं.
ते पलीकडचं तुमचं, हे रामरावाचं आहे. भयानक, अत्यंत भयानक. म्हणजे आम्हाला हेही कळे ना, मग ते वापर त्याचा काय करायचा आहे, काय वापर केला पाहिजे आपण? अजिबात माझे, मी तुम्हाला सांगतोय, मीही वापरतोय. तुम्ही जर तंत्रज्ञानात मागं राहिला तर तुम्ही मागच राहिला, पण त्या तंत्रज्ञानाच्या मागचं तत्वज्ञान जर विसरलं तर मग त्या तंत्रज्ञानात तुमचा नाश ठरलेला आहे, वेगळे काही होणार नाही. काय भयानक अवस्था झालाय. आणि ह्याच्यातनं जर आपण नाही बाहेर पडलो तर मग हे काय पारायण, धर्मग्रंथ, नामजप, अध्ययन ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ ठरतील. त्यामुळं मला माझ्या गुरुंनी जे सांगितलंय, सर तुम्हाला जे जमतंय ना, जे आचरण करायला जमतंय, ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या लोकांना सांगा. पाकिटासाठी लोकांना काही सांगू नका, पाकिटासाठी लोकांना अजिबात काही सांगू नका. आणि गुरुची शक्ती वेगळीच असते, ते आम्ही अनुभवतोय, प्रत्येक पावलाला अनुभवतोय. माहितीसाठी सांगतोय तुम्हाला, आम्ही प्रत्येक पावलाला अनुभवतोय. आणि मग काय केलं पाहिजे आपल्याला, मी जरासं त्या विषयावर येतो. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर आणि आता चालू आहे ते कलियुग. इथं महाराज पण बऱ्यापैकी बसलेले आहेत. तुमच्या एवढा माझा अभ्यास नसेल, पण जेवढा आहे तेवढं त्याला गाडून प्यायलोय मी. हा, त्याला असं गाडून प्यायलोय म्हणतात मग प्रकार. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर आणि कलियुग. सत्ययुगातली व्यक्ती झाडाखाली बसली, त्याला तहान लागली, त्याला भूक लागली, त्या झाडाखाली बसले. तो विचार करतोय, मी रानात झाडाखाली बसलोय, साधारण रान म्हणजे जंगलच आहे आता, मला तहान लागली, मला भूक लागली, माझ्याकडे पाणी नाही, माझ्याकडे अन्न नाही. तेवढ्यात त्याच्या लक्षात आले कोणीतरी यायला लागलंय. तो म्हणाला कोणीतरी आलाय, थोडं तरी काहीतरी मिळेल. ती व्यक्ती जवळ आली. आल्यानंतर त्याने विचारलं की महाराज, बोलण्याची पद्धत असते, महाराज या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. तो मुलगा किती वयाचा आहे मला माहित नाही. मी त्याच्या पाया पडताना तो मागं पळायला आला. म्हटलं सर तुम्ही माझ्या पाया पडू नका. अरे म्हटलं हा तुझा सन्मान नाही, हा ज्ञानेश्वराचा सन्मान आहे. तुझं वय महत्वाचं नाही, कारण कुठं वाकायचं आणि कुठं झुकायचं ह्याला जे कळत नाही ना त्याला मड्यापेक्षा वेगळं काही म्हणता येत नाही. आणि आपण जिवंत आहोत, आम्ही जिवंत आहे. ते पोरगा दुसरी तिसरीला असेल मला माहिती आहे, पण मी नमस्कार केला त्यातल्या ज्ञानदेवाला.
आणि मग त्या झाडाखाली व्यक्ती बसली आणि त्या व्यक्तीला त्याने विचारलं, येणाऱ्या व्यक्तीला, महाराज मला भूक लागली, काय आहे का तुमच्याकडं? मला ताण लागले, जरा पाणी द्यायचं आहे. त्या व्यक्तीने सांगितलं, अरे ज्या झाडाखाली तू बसलायस ना ते काय साधं झाड नाही, मग ते कसलं आहे? कल्पवृक्ष आहे ते, कल्पवृक्ष. म्हणजे काय? म्हणजे एवढंच, ज्या झाडाखाली तू बसलायस ना, ज्या कल्पवृक्षाखाली तू इच्छा केलास ना तर पाहिजे तसं तुला अन्न मिळेल, पाहिजे तसं पाणी मिळेल. काय सांगताय? खरंच. तो म्हणाला, ए वृक्ष देवता, हे काय सत्य हो बघा, काय ज्ञानेश्वरीमध्ये काय वर्णन आहे. हे वृक्ष देवता, मला भूक लागली, माझ्या घरात मला चटणी भाकरी खायची सवय आहे, त्याच्याबरोबर कांदा असतोय. खरं म्हणजे त्या व्यक्तीने सांगितलं होतं तू जे मागशील ते मिळेल. हा म्हणतोय माझ्या घरात मला चटणी भाकरी आणि कांदा खायची सवय आहे, हे वृक्ष देवता मला कांदा, चटणी भाकरी आणि जरा पाणी मिळेल काय? आलं. हे सुन्न व्हायला पाहिजे, सुन्न. 8 दिवस विचार केला पाहिजे काय सांगितलं सरांनी. आलं, खाल्ला तो, गेलं निघून. तो दुसऱ्या दिवशी त्या झाडाजवळ आला नाही, तो त्या झाडाजवळ परत आला नाही. सत्ययुग. मला जे गरजेचं आहे ना ते मला मिळालं, हाव नाही माझी. सत्ययुग. त्यावेळेला लढाई नव्हती, लढाई नव्हती. हे सत्ययुग. तीच व्यक्ती त्रेतायुगात झाडाखाली बसली, पुन्हा ताण लागली, पुन्हा भूक लागली, पुन्हा एखादी व्यक्ती आली आहे आणि विचारलं हे काय? कल्पवृक्ष. मग त्रेतायुग आहे आता. त्रेतायुग कुणाचं? राम आणि रावणाचं त्रेतायुग आहे. त्याने सांगितलं भूक लागली, मला जरा जेवायला आता एक 4-5 भाज्या, चपात्या आणि प्यायला पाणी आलं, खाऊन टाकलं. त्रेतायुगात काय झालं? जरा मोह वाढला, कारण युद्ध चालू झालं. कुणाच्या? दोन देशामध्ये. कोणते देश? एक श्रीरामांचा आणि एक रावणांचा. त्यावेळेस सुद्धा लोक प्रामाणिक आणि सुखी राहिली. तीच घटना पुढच्या युगात आली.
द्वापर युगात जिथं कौरव पांडव होते, पुन्हा तीच व्यक्ती वेगळ्या अवतारात त्या झाडाखाली बसले. तहान भूक लागले, एक व्यक्ती येते, त्याला विचारले कल्पवृक्ष, त्यानं मागितलं. आता मात्र पहिल्या युगात सत्ययुगात अजिबात भांडणं नव्हती. त्रेतायुगात देशामधली भांडणं चालू झाली. आता द्वापर युगात ह्या झाडाखाली बसलेल्या माणसानं घरी जाऊन सांगितलं की ज्या झाडाखाली मी बसलो होतो त्या झाडानं मला पाहिजे ते आणून दिलं. आणि मग आता भावाभावांच्यात भांडणं चालू झाली द्वापर युगात. आता कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त व्हायला लागली द्वापर युगात. ते युगी संपून गेलं. आणि आता आपण ज्या युगात जगतोय ना ते कलियुग आलं. ती व्यक्ती ते झाडाखाली बसले, त्याला तहान लागले, त्याला भूक लागले, कोणीतरी येऊन सांगतोय की तुला तहान लागले ना आणि भूक लागले ना, हे कल्पवृक्ष आहे, त्याच्याजवळ माग. त्यानं मागितलं मला पंच पक्वानाचं ताट पाहिजे, ताट आलं. आता त्याने ठरवलं हे कुणाला नाही सांगायचं. आता त्याला युद्ध करायची गरजच नाही, कारण माणसाजवळ असणारी दोन मन आहेत ना ते पुरुष आहेत. मग चांगलं मन सांगायला लागलं की उद्या पुन्हा तू ये, पुन्हा तू जेव, पुन्हा पाहिजे ते माग. पण दुसरं मन सांगायला लागलं तोपर्यंत समजा रात्री कोणी आला आणि झाड घेऊन गेला तर. ही दोन मनाची युद्ध चालू झाली. आणि दोन मनाची युद्ध चालू झाली ना आणि गुरुचं मार्गदर्शन नसेल आणि डोक्यावर हात नसेल ना तर वाईट गोष्टीचा नक्की विजय होतोय. आणि तेच झालं. आणि वाईट मनानं सांगितलं आताच्या आत्ता झाड तोड. त्यानं मुळापासून झाड वेगळे केलं आणि घराकडे घेऊन गेला. त्याला माहीतच नाही. मग जे चांगली लोक, जे चांगले आहेत, जे धर्मप्रसार करणारे आहेत, जे धार्मिक कृत्य करणारे आहेत, त्या लोकांना काय आज? आणि मग त्यानंतर ईश्वरानं निर्मिती केली. आणि मग तुमच्या आमच्यासाठी कल्पवृक्ष कोण? ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र, नवनाथ, जे काही ग्रंथ आहेत ना ते कल्पवृक्ष आहेत. आपल्याला पाहिजे असेल तर 7 दिवस शांत बसायचं, देहाला त्रास द्यायचा, कष्ट करायचे आणि त्यातनं जो आनंद मिळतो ना तो कल्पवृक्षाकडनं मिळणारा आनंद ह्या ग्रंथाचा आपण पारायण आता करतोय. आपल्याला माहित नाही, माहित नाही आपल्याला. आणि काय आहे ज्ञान म्हणजे काय? वस्तूची माहिती म्हणजे ज्ञान. ज्ञान म्हणजे काय? काही काही लोक जोपर्यंत ज्ञान होत नाही ना तोपर्यंत त्या गोष्टी नाही कळत मला. म्हणजे गाव असं पूर्वी होतं की ज्या गावात आरसाच माहित नाही, आरसा हा प्रकारच नव्हता. मग एक माणूस शेतात काम करत होता, आरसा नाहीच. आता आरसा नाही म्हटल्यानंतर आपण चेहरे कुठे बघणार? नाहीच. आणि तो काम करत असताना त्याला एक दगड सापडला आणि ते घासलं दगड. ते घासल्यानंतर त्याला आत एक चेहरा दिसायला लागला. बरं, ह्याने याचा चेहरा कुठे बघितलाय? ह्यानं बघितले कोणाचं? ह्याच्या बापाचा चेहरा बघितला, ह्याच्या आईचा बघितला, ह्याच्या आजीचा बघितला, ह्याच्या आजाचा बघितला. ह्याच्या लक्षात यायला लागलं त्या चेहऱ्यात दिसायला लागलंय ते आमचा आजा आहे.
चैला म्हटलं आजा शेतात सापडले की म्हटलं. झालं, कापडात गुंडाळा आजाला, आला घरी घेऊन. मग त्यावेळेला दोन मजला म्हणजे माळाघर होतं, माळाघर. ते माळ्यावर ते शिडीवर गेलं, वर ठेवलं, कापड टाकलं, झालं. आणि ठरवलं रोज आजाचं दर्शन घ्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, आंघोळ केलंय, गेलं माडीवर, माडीवर हसतच खाली आलं. बायको म्हणली आईला मी घरात असताना कसं काय हसायला लागले? दुसऱ्या दिवशी बायको म्हणते माडी.